ए सुनबाई, हळदी कुंकासाठी उखाणा केलास का तयार? सासूबाई, तुम्हीच एखादं नाव घेऊन दाखवा ना. हं, उखाणा कसा घ्यायचा? अगदी ठसकेबाज. असं नावात पण रुबाब दिसला पाहिजे. ऐक, मी सांगते. मुंबईत घेतली साडी, तिची पुण्यात मोडली घडी. मुंबईत घेतली साडी, तिची पुण्यात मोडली घडी. तिच्यावर मोराचा काढलाय ठसा. आणि बरं का अहो, तुम्ही कुठे पण बसा, पण वकिलावाणी दिसा. असं नाव घ्यायचं सुनबाई. आता तू घे बरं. हो, मी पण आता एक घेते हा. इकडे शेती, तिकडे वाडी, रस्त्याच्या अवतीभवती नाही हिरवीगार झाडी, आणि या रस्त्यावरून चालली सासूबाई तुमच्या लेकाची मर्सिडीज गाडी. छान घेतलंस ना सुनबाई, शोभतेस अगदी सून माझी. इश्श. आणि बरं का, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतेच व्हिडिओ बघत बसू नका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाय.